Lok Sabha निवडणुकीत महायुतीचे उमेदवार 50 कोटी खर्च करून निवडून आले असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत केला. दरम्यान ज्यांच्यावर अपहरणाचे खटले आहेत त्यांनी बोलू नये असं प्रत्युत्तर भाजपचे आमदार Atul Bhatkhalkar यांनी त्यांना दिलंय. तर Atul Bhatkhalkar यांनी आता जितेंद्र आव्हाड यांच्यावरती टीका केलेली आहे. आधी जितेंद्र आव्हाड यांनी भाजप संदर्भात विधान केलेलं होतं आणि पैसे देऊन निवडून आले असल्याचं यावेळेस जितेंद्र आव्हाड म्हणाले.
75,000 कोटीचे टेंडर मिळाले. मग कसं काय लोकसभेला हे 70 कोटी 80 कोटी एकेका लोकसभा मतदारसंघात देऊ शकणार नाहीत? विधानसभेला तर पाऊस पडतील. आमदार कटोरा घेऊन दारात उभा असताना माझ्या मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने 50 कोटी रुपये आले. सरकारी यंत्रणा वापरून, सरकारचे पैसे वापरून एका निवडून आलेल्या आमदाराला छळण्याचा प्रकार आहे.
सन्माननीय सदस्यांचे ते उद्गार काढून टाका आणि ज्यांच्यावर किडनॅपिंगची केस आहे त्यांनी तर हे बोलूच नये, हे लक्षात ठेवावा. कळलं की नाही? मंत्री असताना स्वतःच्या बंगल्यावरून लोकांना किडनॅप केला, मारहाण केली, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर खटले दाखल झालेत आणि त्यामुळे ते कामकाजातून काढून टाकावं ही माझी मागणी आहे.